ती नुसती हसवती आम्हाला, का माहिती का? हे काय? खूप छान वाटलं भेटून. भेटू परत. आलाय खायला. कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? कुठे चालले, कोणासोबत आहे? आपल्यासोबत मृणाली आहे. मृणाली कशी आहे? खूप दिवसांनी मी बोललेली ना मृणालीसोबत एक प्लॅन, आता जरा बरं वाटतंय.
मस्त मस्त.
आज मृणाली आहे पण एक मेंबर नाहीये, ते दिसतीलच.
तेजल नाहीये, तेजल.
तेजल नसते, ती कधी आपल्याला भेटेल काय माहिती. जाऊ दे.
भेटेल, स्वतःहून येईल आता, स्वतःहून येईल.
मग जॉईन होतील दोघी जणी, भेटूच आपण त्यांना. चाललोय रिक्षातून आणि बसलोय, त्या दोघींची वाट बघतोय मी आणि Vedika आणि अश्विनी. आता आपण दर्शन मुंब्रा देवीला गेलेल्या मॅडम.
आम्ही आज
कसं झालं ना मस्त दर्शन?
हो, आम्ही दर्शन करून आलो.
कसं झालं ना? आता हॉटेलमध्ये आलोय, आता जाऊ. काय बोलू बघा यांची फालतू बघा बघी चालू आहे मेनूचं. मृणाली तर नुसती हसायचं काम करते आणि व्हेजिटेरियन माणूस व्हेज बघतोय बिचारा. डिस्कशन नंतर ऑर्डर केले मृणालीने. हा, मृणाली खूप मस्ती करते आणि बिचारीला ऑर्डर म्हणजे काय भेटतच नव्हतं. मग तिच्यासाठी आम्ही येई तिला काय मागवलं तुम्ही बघा. असं वाटतंय भेटलो आज. दिसतंय तुझ्या चेहऱ्यावरून ग्लो आलाय तो समजते खूप खुश आहेस. कसं वाटतंय मृणाली? तर आम्ही एक्सायटेड होतो बाबा, मृणाली चक्क आले. कबाब फक्त याच्यामध्ये फक्त अल्पिता आणि तेजलच नाहीये. आमचा गोंधळ गोंगाट होईलच आता. गप्पा वगैरे मारतो जरा. लॉलीपॉप आलाय आणि खायला घेतलंय. ही तर बोलते थांबू, पण आम्ही कंट्रोल नाही होते. कसं आहे खाऊन चला. आणि व्हेजिटेरियनचं व्हेज घेतोय म्हणून थांबली. टाइम स्प्राईट राहिलेला आमचा गेलेलो तेव्हा, आणि फायनली आज स्प्राईट घेतलाय. चला स्प्राईट. तू जोक मारणारा एक असतोच माणूस. नुसती नुसती अश्विनीला त्रास देते ही मुलगी. आमचं खाणं तर सुरूच आहे, पण मृणालीचं फालतूगिरी चालूच आहे. ती नुसती हसवती आम्हाला, का माहिती का? मृणाली किती हसवते ना. आता अजून वाट बघते, लेट लागेल जरा यायला.
Laughter is the best medicine.
मुलीचा चेहरा झाला आहे कारण का तिची व्हेज थाली आली आहे. खाऊन सांगेलच बघा तिच्या थालीमध्ये काय काय. भाजी, गुलाबजामुन सगळंच आहे. आणि बघा नुसती फालतूगिरी करते. आणि आमची पण चिकन थाली आली. इंट्रोड्यूस कर. हा,
हा चिकनचा रस्सा. हे काय? हा तांबडा आणि नाही, हा तांबडा आणि हा भात आहे मग.
तांबडा.
हे कांदा, हे ठेचा आहे, ही भाकरी आहे. आणि दोन भाकऱ्या सांगितल्या मी.
अच्छा, हा येईल येईल. आता नाही तर ही मुलगी काय बोलते, लापशी आले.
लापशी आहे, लापशी.
हा, अरे खातो आता आम्ही. अश्विनीला आणि थाली संपत नाही आणि ती आम्हाला बोलते तुम्ही खा. आम्ही कसं खाऊ व्हेज? आलोय गट्टारी करायला आणि मी व्हेज खाऊ, तरी आम्हाला एक थालीच संपत नाहीये.
डायरेक्ट कसं देणार?
सगळ्यांना बघा, सगळ्यांनी वाटून वाटून घेतलं इथे.
ती ग्रेव्ही खाणारच नाही ती.
आणि त्यापेक्षा जास्त गप्पाच मारतीये बघा.
जास्त तर मीच खाल्ले एक छोटे छोटे
आणि <laughs> जेवून त्या दोघी आलोय हॉटेलमधून आणि आता गर्दी एवढी आहे ना, आता या मला बोलतात दिमाग आहे तेरे पास, म्हणून मी लवकर आलेली यांना घेऊन. आता आता एवढं वेटिंगला थांबायला लागलं असतं.
चालवत नाही आता काहीच.
एवढं जेवली मृणाली.
हे आम्हाला ट्रेननी प्रवास करायचा, ट्रेननी.
काय करतो एवढ्या लवकर तर ह्यांना सोडणार नाही मी, काहीतरी मजा मस्ती होईल. व्हिडिओ करतो तरी आपल्याला बघा कोण भेटलंय. <laughs> त्यांचं पण चॅनल, तुमच्या चॅनलचं काय?
माझं चॅनल ऐश्वर्या मिक्स ब्लॉग म्हणून आहे. यांच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्याही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हा छान वाटलं भेटून, भेटू परत एकदा.
ठाण्यातलेच आहोत.
ह्यांना आता लवकर जाऊन देणार नाही. अश्विनी तयार आहे थांबायला, पण ही वेदिका बोलते मला घरी जायचं, थांबतीये. मृणाली काय करायचं मग आता, काय प्लॅन आहे?
थांबू ना, फोटो काढू, फोटो.
फोटो तर काढायचे, फोटो तर काढले
गाडी झाली गाईज असं वाटतं त्याच्यामध्ये.
ही ना, ही पागल सारखी काहीही बडबड ते आम्हाला माहिती नाही, फक्त चालायचं काम करतो.
तुझी स्वप्न आहे.
आणि माझ्या तीन मैत्रिणी बिचाऱ्यांचं जेवण जास्तच झालंय.
खाल्लं तर नाही, दोघीलाच खायला दिलाय मारणार. उगाच फक्त ब्लॉग मध्ये फक्त बोलते, खाल्लं कोणी? आम्ही आणि वेदिका. पनीर आम्ही खातोय, गुलाबजामुन आम्हीच खातोय, ती फक्त भात खाते.
काय घेतली माझ्या शाळेच्या इथे आणले आमचं इथे मस्ती करत करत मृणाली फोटो काढतीये आणि वेदिका या फोन मधून अशी सभ्य दिसते ना, गरीब गाय. काढून झाले, आता असेच बसतोय जरा इथे. आता वेळ लागलाय.
ज्येष्ठ नागरिक आहे.
आता आम्ही गोड खाऊन, आम्ही गोडच खातो आणि शेवट करतो, म्हणजे सगळं कसं लास्टला गोड गोड. शाळेजवळ आलो आहोत. पण आपली पोचत पोचत गावदेवीपर्यंत आलोय चालत चालत. ह्यांना कंपनी देत आता ह्या जातील आणि आम्ही गावदेवी रिक्षा. ही मृणाली बोलते की मी टॉप घेते आणि हिचं टॉप घ्यायचं तुम्हाला पण माहिती आहे की ही टाइमपास करते, घेते ती पटकन, पण आणि रिक्षा बिक्षा येते तरी ह्याचं लक्ष नाही. चला भाऊ काय होतंय उभे टॉप बघतो आणि मी आणि वेदिका थांबलोय. आम्हाला आता सध्या तरी काय नको, आम्ही आमचा बजेट जरा कंट्रोल करतोय, कारण का नंतर गणपती येत आहेत, सगळंच येत आहेत, कपडे घ्यावे.
गणपती येतात, शॉपिंग होईल.
नाही बघून झालाय, पण या दोघी चालल्यात कारण का हिचा भाऊ आलाय. जेवण वगैरे आवडलं ना आणि हा एक्सपिरियन्स छान वाटलं ना जेवायचं वगैरे मस्त. अश्विनीचा बर्थडे प्लॅन होईलच काहीतरी आणि यावेळेस करूच. तिच्या बर्थडेची पण एक वेगळी स्टोरी आहे, तिच्या बर्थडेला सांगेल.
ऑन the way कॅमेरा करा तिकडे, कॅमेरा करा.
आणि तिथे लगेच इथे कपडे बघायचं चालूच आहे. हिला बघूच आपण, ही काय मला सोडणार नाही, ह्यांना जाते ह्यांना फिरलो कपड्यांसाठी, पण मृणालीला कपडे काय आवडले नाहीये. चाललोय, कपडे पाहिजे होते तसे मनासारखे नव्हते. जसे त्या दिवशी मी फिरत होती कपडे घ्यायला माझी शॉपिंगला, आज पण तिची तीच हालत झाली. कपडेच नाही आवडत आम्हाला घ्यायला.
मला आवडलेच नाही स्वेट शर्ट, काय करू मी पाहू.
चांगलं हा जर हिने घेतलं ना, ना आवडलं आणि आवडलं तरी ती रिटर्न चेंज करायला येते नंतर. मग म्हटली घेऊच नकोस. रिक्षात बसणार तेवढ्यात ह्यांनी परत एंट्री मारली आणि आपल्याला तेजस पण भेटले. तेजस कसं आहे? बरं आहे. ओळखाचा भाऊ. पण मृणाली परत थांबले आता कपडे बघायला, टॉप बघते. मी रिक्षातून चाललोय आता चालत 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 त्या स्टॉपवर पोहोचलोय आता. इथून आमचे दोघींचे रस्ते वेगळे होते. मृणाली कसं वाटलं मग तुला?
मस्त मस्त, एकदम महाराष्ट्र वाईब.
कधी भेटायचं?
अश्विनीच्या बर्थडेला तेजल म्हणेल तेव्हा मी भेटणार आहे.
हा बघू आता आम्हाला तेजल कधी मेसेज करते. तुम्हाला पण तेजलला दाखवायचे मला सगळ्यांना कोण आहे तेजल, कसे आम्ही जायचं तिच्या लक्षात, आम्ही तिच्या लक्षात आहोत का नाही ते बघावंच लागेल तिला भेट. मग बाय बाय.
हो, बाय.
आपली आणि घराच्या इथून अख्खा एक गोल प्रदक्षिणा घालून कुठे चाललोय? सॉफ्टी खायला चाललोय. आणि तुम्ही बोला काव्या कशी आली? काव्या आहे, मामी आहे, रुद्र, दक्षिण, मामा सगळेच येतो. दक्षिण नुसता रडतोय, तर आता तेवढंच येतं. ते कसं आहे? ते आली आहे आणि दक्षिण नुसता मस्ती करतोय, त्याला तेवढंच येतं फक्त. आणि आता खाऊ आपण. आला आहे खायला. दक्षित कशी आहे? बिर्याणी खायची होती मामाला, पण मामाला नाही खायला भेटणार, बंदच भेटतं. आणि काकी भेटल्यात आपल्याला. काकी कशा आहेत? पण ह्यांना ओलाच बुक होत नाहीत करलोय, कारण का हे लोकांची फायनली ओला बुक झाली तर त्यांना सोडायला आलो. बिचारा आणि त्या साईडला आहे आणि गँग निघाले आपली. दीदी पण चालले आणि होतोय. मी तर राहून आले, मी तर नाही जाऊ शकत. आपली सुट्टी संपली. आपलं पॉपकॉर्न बिपकॉर्न घेऊन चाललेत फुल जोरात. न्यायला सारखं यावं लागतं एकाला.
कुठून काढतो अशी घेऊन ना मागे अशी जाऊन.
म्हणून घाण झाली तरी म्हणून छत्री पप्पानी वॉचमॅन काकांची घेतली. चालले दाखवतेच, रडायला येते. बाय दक्षित, बाय. आहेत ते लोक. आता पप्पा आणि मी चाललोय घरी. गेलेले मोनिका इकडे ढाब्यावर ते जातात, ते त्यांना आवडतं ते. आपला आजचा दिवस बघितलाच, हॉटेलला गेलो जेवायला, तिथली मज्जा मस्ती, नंतर मामा वगैरे आला. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.